रुईखेडे येथील शेतकरी रवींद्र बोचे यांच्या शेतात काम करत असताना मजुरांना अचानक एक मोठा अजगर दिसला. हा महाकाय अजगर दृष्टीस पडताच येथील शेतमजूर भयभीत झाले होते. शेतमजुरांनी त्वरित बोचे यांना ही माहिती दिली. त्यांनी तातडीने गावातील सर्पमित्र अमोल रामेश्वर मानकर यांना फोन करून घटनेची माहिती दिली. सर्पमित्रांनी रेस्क्यू करून या अजगरास जीवनदान दिले. अमोल मानकर आणि akotवरून आलेले सर्पमित्र योगेश दवडे, मंगेश दवडे, विशाल राक्षकर आणि ऋषी शिगारे यांनी घटनास्थळी पोहोचून अत्यंत दक्षतेने आणि कुशलतेने 12 फूट लांबीच्या अजगराला पकडून त्यांना जीवनदान दिले. अजगराच्या दर्शनाने गावकऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. शेतात अजगराला पाहण्यासाठी नागरिक आणि शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सर्पमित्रांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि सुरक्षित पद्धतीने अजगराला पकडून जंगलात सोडण्याची व्यवस्था केली. या प्रसंगाने शेतकऱ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये जागरूकता वाढली आहे. सर्पमित्रांच्या तत्परतेने आणि धैर्याने अजगराला जीवनदान मिळाले. सर्पमित्रांच्या या कार्यामुळे गावकऱ्यांमध्ये त्यांच्या साहसाचे कौतुक होत आहे. शेतीत अजगर आढळल्यास त्वरित सर्पमित्रांना कळवावे आणि स्वतःहून कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करू नये असे आवाहन सर्पमित्रांनी केले आहे. अशा घटनांमध्ये सर्पमित्रांची भूमिका महत्त्वाची असते आणि त्यांच्या तत्परतेमुळे जीवितहानी टाळता येते.